आपले डोळे बंद ठेवायचे आहेत. हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवते तथागतावर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशात, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची मनचक्षुंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन. तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणते. आकाशा समान सर्वसमावेशक ती तुझी भूमी आहे. ती अनंत आणि असीम सन्मार्गानुसारी तुझी करुणा आणि मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ आहे. जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा जणू परिपाक आणि तुझा ज्ञानप्रकाश सर्वव्यापी पसरतो. जणू चंद्र सूर्याचे रूप दर्पण असते. माझी अशी प्रार्थना तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करोतु सत्यघोष सदोदित. हे बुद्धा, हे बुद्धा, हे बुद्धा. मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही. तुझे व्हावे साक्षात दर्शन, हीच करते प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित ह्या धन्यभूमीत हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त. साधू साधू साधू. ठीक.
भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं या ठिकाणी पठण होत असताना आपण या अगोदरच्या भागामध्ये पाहिलेलं आहे की भगवान बुद्धांनी या ठिकाणी आपल्या निकटपंथीयांना भेटी दिलेल्या आहेत. तद्वतच आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की तथागतांनी या ठिकाणी काही मुख्य अशी त्यांच्या धम्माची केंद्र केलेली आहेत. आणि आज जे आहे आपण या ठिकाणी सर्व ज्या महिला या ठिकाणी बसलेल्या आहोत, तर ही बसण्याची जी काही अवधी आपल्याला या ठिकाणी आहे किंवा बसण्याची जी काही मुभा आपल्याला कुणामुळे दिलेली आहे किंवा कुणामुळे मिळालेली आहे? अभिनंदन आपलं की आपल्याला ही सगळी जी मुभा आहे ही म्हटलं म्हणजे कुणामुळे मिळाली तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळाली. आणि कालचा जो दिवस होता, कालचा दिवस काय होता? बरोबर आहे, अभिनंदन आपलं. कारण हा काल जो पाऊस होता आणि खूप असा पाऊस असल्यामुळे मलाही काही अडचणी आल्या आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्यापर्यंत पोहोचू शकले नाही. आणि तो विषयाला हात घालणं किंवा तो विषय आपल्याला या ठिकाणी निर्देशनास येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण तो जर विषय आपल्याला या ठिकाणी या वर्षावास पर्वामध्ये तो विषय जर आपण हड पाहिला किंवा त्या विषयावर जर आपण प्रकाश टाकला तर बाबासाहेबांचं खरोखरच कितीतरी समस्त महिलावर या ठिकाणी उपकार आहेत असं या ठिकाणी म्हणायला काही हरकत नाही. आणि कालचा जो दिवस होता तो म्हटला म्हणजे किती तारीख होती काल? सत्तावीस सप्टेंबर ही अशी तारीख होती. आणि या सत्तावीस सप्टेंबरचं एक आगळं वेगळं असं महत्व आहे आणि हेच महत्व आपण या ठिकाणी आज आजच्या ज्या दिवसाला आपण पाहणार आहोत. काल पाऊस असल्यामुळे त्या विषयाला आपण पाहू शकलो नाही, परंतु आज तो विषय हाताळणं आणि त्याला पाहणं अत्यंत आवश्यक आहे. त्या विषयाचं नाव आहे हिंदू कोडबिल. नाव तर आपण ऐकलेलं असेल, परंतु नेमकं हिंदू कोडबिल म्हटलं म्हणजे काय आहे, या हिंदू कोडबिलामध्ये काय आहे आणि बाबासाहेबांनी जे हिंदू कोडबिल लिहिलं ते हिंदू कोडबिल म्हटलं म्हणजे काय हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी अवगत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पाच फेब्रुवारी एकोणीसशे एक्कावन्न या पाच फेब्रुवारीला संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कानून मंत्री होते. कोणते मंत्रीपद होतं त्यांच्याकडे? कानून मंत्रीपद होतं. आणि घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ या अस्पृश्यासाठी हा लढा नाही दिला असा आरोप करणाऱ्यांनी डॉक्टर आंबेडकरांनी निर्माण केलेल्या या हिंदू कोड बिलाचा निश्चितच या ठिकाणी अभ्यास करणं अत्यंत आवश्यक आहे किंवा तो अभ्यास या ठिकाणी करायला हवा. स्त्रिया बाबत जी ही मध्यम मध्यमवर्ती जी काही भूमिका या ठिकाणी मांडत असताना स्त्रियांना जाती धर्मात न मांडता स्त्रियांचे प्रश्न सर्वच म्हणजे स्त्रियांचे प्रश्न एका स्त्रीचा प्रश्न आहे का नाही, तर सर्वच स्त्रियांचे प्रश्न या ठिकाणी कसे आहेत, सारखेच आहेत. आणि त्यामुळे हिंदू कोड बिलात त्यांनी या स्त्रियांना विविध अधिकार बहाल केलेले आहेत. भारतीय पुरुष प्रधान या भारत जो आहे, भारत देश जो आहे तो पुरुष प्रधान संस्कृती आहे आणि या पुरुष प्रधान समाज रचनेने त्या धार्मिकतेच्या नावाखाली स्त्रियांचे हक्क व अधिकार नाकारले होते. ते सर्व कोड बिलामध्ये देण्यात देण्याचा प्रयत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी केला. हे बिल पास होण्यासाठी त्यांना अखेर तो जो आहे मंत्रिपदाचा राजीनामा सुद्धा द्यावा लागला. आणि म्हणून हिंदू कोड बिलामुळेच स्त्रियांना आपल्या विकासाच्या आणि प्रगतीचे जे काही मार्ग आहेत, विकास आणि प्रगतीचे मार्ग या ठिकाणी मोकळा झाला आहे. आणि अनेक विचारवंतांच्या या टीकेला सुद्धा या ठिकाणी बाबासाहेबांना उत्तर द्यावं लागलं. बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलाचे नेहमीच या ठिकाणी समर्थन केलेलं आहे. या हिंदू कोड बिलामध्ये बाबासाहेबां साहेबांनी स्त्री प्रगती कोणत्याही जाती धर्माशी असो, ती दलित असो किंवा आणखी कोणत्या धर्माची असो, हे या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. तर बाबासाहेबांनी जे काही हिंदू कोड बिल हिंदू कोड बिल लिहिलेलं आहे, त्या हिंदू कोड बिल लिहित असताना त्यामध्ये काही मुद्दे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर या या बिलामध्ये जे पाहत असताना आपण या ठिकाणी पहिला मुद्दा पाहणार आहोत. पहिला मुद्दा या ठिकाणी पाहत असताना आपण स्त्रीला घटस्फोटाचा या ठिकाणी अधिकार दिलेला आहे, जो पहिला मुद्दा या ठिकाणी आहे. दुसरा आहे नवऱ्याने घटस्फोट दिल्यास पोटगी तिला मिळाली पाहिजे, हा दुसरा अधिकार या ठिकाणी हिंदू कोड बिलामध्ये आहे. व्यक्तीचा एक विवाह कायदेशीर असल्यास व दुसरा विवाह योग्य कारण नसल्यास अवैध ठरून स्त्रीला त्या ठिकाणी बाबासाहेबांनी स्थैर्य मिळवून दिलं आहे. स्त्रीला दत्तक घेण्याचा व दत्तक जाण्याचा सुद्धा या ठिकाणी बाबासाहेबांनी अधिकार मिळवून दिलेला आहे. तद्वतच या ठिकाणी स्वतःच्या मिळकतीवर स्त्रीचा अधिकार असावा हा सुद्धा या ठिकाणी मुद्दा त्यामध्ये सामील केलेला आहे. वडिलांच्या मिळकतीत मुलांच्या बरोबरीने मुलींना सुद्धा समान हक्क किंवा हिस्सा दिला पाहिजे. मुलींना वारसा होण्याचा अधिकार या ठिकाणी या हिंदू कोड बिलामध्ये सामील करण्यात आला होता.
आंतरजातीय विवाहास मान्यता सुद्धा या ठिकाणी या हिंदू कोड बिलामध्ये दिली होती. स्त्रीला स्वतःचा वारसा निश्चित करण्याचा अधिकार मिळावा हा सुद्धा मुद्दा या हिंदू कोड बिलामध्ये तरतूद केला होता. तद्वतच अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हटला म्हणजे नोकरी करण्याला स्त्रीला बाळंतपणाची रजा मान्यता हा सुद्धा मुद्दा या ठिकाणी या हिंदू कोड बिलामध्ये दिलेला आहे. या देशातील पुरुष प्रधान समाज रचनेने आणि या धर्मशास्त्राचा जो काही पुराणाचा मनुस्मृतीचा दाखला देऊन स्त्रियांचे हक्क आणि अधिकार या ठिकाणी नाकारले होते. हे सर्व हक्क आणि अधिकार या हिंदू कोड बिलाने स्त्रियांना दिले आहेत. अनेक प्रकारचे मूलभूत अधिकार स्त्रियांना मिळवून देऊन संपूर्ण भारतीय स्त्रियांच्या विकासाचा, प्रगतीचा, उन्नतीचा मार्ग मोकळा करून दिला आणि स्त्री ही पुरुषाप्रमाणेच एक पूर्ण अशी व्यक्ती आहे हे या हिंदू कोड बिलाने काय केलं होतं, सिद्ध केलं होतं. या हिंदू कोड बिलावरील अनेक लोकांनी या ठिकाणी चर्चा केलेल्या आहेत. ह्या चर्चा करत असताना काही मुद्दे आपण या ठिकाणी पाहणार आहोत की दत्तकाचा कायदा या ठिकाणी पाहत असताना ज्यावेळी वडील धर्मांतर केल्यामुळे तो दत्तक विधी करण्याचा कायदेशीर द्रष्टा हक्क ठरतो. त्यापैकी आपले मूलभूत दत्तक देण्याचा अधिकार त्या मातेकडे राहिलेच पाहिजे असे सिलेक्ट एक काही कमिट्या होत्या वेगवेगळ्या आणि हे सिलेक्ट कमिटीने कमिटीचं म्हणणं होतं. त्याचप्रमाणे एखाद्या हिंदू विधवेने धर्मांतर केलं तर आपले मूल दत्तक देण्याचा अधिकार तिचा तिच्याकडून काढून घेण्यात यावा अशी व्यवस्था त्या बिलाने या ठिकाणी केली आहे. जी सिलेक्ट कमिटी या ठिकाणी होती ती सिलेक्ट कम कमिटीने या संबंधीचे दोन फेरबदल या ठिकाणी केले होते आणि त्यांनी असं सुचवलं होतं की या हिंदू वडिलास आपल्या मुलाचा नैसर्गिक पालक होण्याचा जो अधिकार आहे तो जर वडिलांना वडिलांनी जर संन्यास घेतला अथवा धर्मांतर केलं तर काढून घेण्यात आला आहे, परंतु हिंदूचे संघटीकरण करण्याचा हिंदू बिलाच्या मुळाशी असल्याचे अशा प्रकारचे या ठिकाणी अट लादण्यात आली होती. मुलांचा जो काही हक्क होता तोच हक्क या ठिकाणी मुलींना सुद्धा मिळायला पाहिजे असा सुद्धा या ठिकाणी हा हक्क दिलेला होता. तद्वतच घटस्फोट व स्त्रियांना वारसा हक्क दिलेला होता. काही परिस्थिती जी आहे की हिंदू स्त्रियांना घटस्फोटाचा हक्क मनुस्मृतीनं अमान्य केला होता किंवा मनुस्मृतीने तो दिलेला नव्हता. नव्या बिलात तो हक्क स्त्रियांना परत मिळवून देण्यात देण्याचीच काय ती तरतूद या ठिकाणी केली आहे. असे करताना घटस्फोट सवंग मुलीच करण्यात आलेली नाही, त्यासंबंधी काही बंधने सुद्धा या ठिकाणी दिली होती.
अशा या विशिष्ट परिस्थितीत जर घटस्फोट दिला गेला किंवा स्त्रियांना वारसा हक्क देण्याची बिलाने नवीन काही केलेलं या ठिकाणी नाही किंवा जुन्या हिंदू कायद्यातील त्या कन्येशिवाय मृताशी संबंध आहेत, मात्र स्त्रियांचा वारसा हक्क अगदी अखेरचा म्हणून या अंमलात येतो. या ज्ञानमल्ल स्मृ स्मृतीमध्ये त्या कन्यांना आपल्या मातापित्याच्या मालमत्तेत पंचवीस टक्के वारसा हक्क दिला आहे. हा वारसा हक्क मुलीला ही व्यवस्था हिंदू कोड बिलाने केलेली आहे. तद्वतच या ठिकाणी एक पत्नीत्व विवाह पद्धतीला या ठिकाणी या हिंदू कोड बिलामध्ये काय दिली होती, मान्यता दिली होती. कारण अगोदरची जर आपण पद्धती पाहिली तर अनेक या ठिकाणी पत्नी स्वीकारत होते. प्रस्तुत या प्रस्तुत जे काही पुरातन पाहिलेलं आहे किंवा हिंदू पद्धती जी पाहिलेली आहे की ती हिंदू पद्धती अनेक स्त्रियांशी विवाह करत होते. एक या ठिकाणी आपण उदाहरण घेणार आहोत. बंगालमध्ये कुलीन विवाह पद्धती अंमलात होती. जे बंगाल आहे त्या बंगालमध्ये काय होती, कुलीन विवाह पद्धती अंमलात होती. आणि म्हणून ही विवाह पद्धती पद्धती म्हणून एक पद्धत आहे. त्या पद्धतीप्रमाणे एका माणसाने जवळपास पाचशे महिलांशी विवाह केला होता. किती महिला होत्या? एका माणसाने पाचशे बायका केल्या होत्या. पंढरपूरच्या यात्रे यात्रेच्या वेळी म्हणजे ते कसे करायचे तर एखाद्या यात्रेमध्ये ते सामील व्हायचे. इथं उदाहरण दिलेलं आहे आणि ह्या खऱ्या घटना झालेल्या आहेत. ह्या बायका म्हणजे पाचशे बायका केल्याच्या होत्या. पंढरपूरच्या यात्रेच्या वेळी एखादा पंड्या जे आहे, एखादा पंड्या जो आहे तो पंड्या यात्रेला येणाऱ्या यात्रेकरूची नावे, गावे, वय, पत्ता एका रजिस्टरमध्ये नोंदवतो आणि त्याप्रमाणे या बंगाली माणसाने आपल्या बायकांची नावे, तिचं वय व पत्ता एका रजिस्टरामध्ये काय केला होता, रजिस्टर.